धडाडीचे नेते मुलुक मैदान तो अरुणभाऊ अडसर आपल्यात आले आहे. धामणगाव रेल्वेवरनं अरुणभाऊ आवर्जून वया प्रकृ याही प्रकृतीमध्ये, वयाच्या याही स्थितीमध्ये कार्यक्रमाला आले. अरुणभाऊंचं नागपूरच्या नागपूरच्या राजकारणातही मोठं योगदान आहे. विद्यापीठाची निवडणूक असो तेव्हापासनं जनसंघ ते भाजपा हा मोठा प्रवास अरुणभाऊंनी केला आहे. नगराध्यक्ष होते धामणगावचे, त्याच्यानंतर आमदार झाले. विदर्भ वैधानिक विकास मंडळाचे माननीय अरुणभाऊ त्या ठिकाणी अध्यक्ष होते. आज आवर्जून ते या कार्यक्रमाला आले. त्यांचा या ठिकाणी गौरव माननीय देवेंद्रजी नितीनजी करतात आहे. आज या ठिकाणी माननीय अरुणभाऊ सारखा कार्यकर्ता त्यावेळेला आपल्याला मिळाला. भारत माता की, भारत माता की. आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित भारतीय जनता पक्षाचे.